नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राम जन्मभूमी मंदिर आणि त्याची 22 जानेवारीला अयोध्येमध्ये झालेली प्राणप्रतिष्ठा रामाच्या मूर्तीची, यावरून जे काय राजकारण तेव्हा सुरू करण्यात आलं होतं ते हळूहळू काळाच्या पडद्याआड गेलं असा बऱ्याच लोकांचा समज होता. बऱ्याच लोकांचा समज होता की हा जो काय तो वातावरण निर्मिती जानेवारीच्या अखेरीला भाजपने तयार केली, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सगळं वातावरण राममय करून टाकलं, हे प्रत्यक्ष लोकसभा निवडणुका येईपर्यंत टिकणार आहे का? यामुळे जे काही एकूण उदाहरण आलेलं आहे रामभक्तीला, त्याचं परावर्तन हे भाजपला मिळणाऱ्या मतदानात होणार आहे का, याच्यावर तेव्हा देखील जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह लावली जात होती, अनेक प्रश्नचिन्ह लावली जात होती. आणि खरोखरच असतं की एक घटना घडते त्यावेळेला जे वातावरण तापलेलं असतं ते तापलेलं वातावरण पुढेपर्यंत 2, 3, 4 महिन्यापर्यंत लांबवून ठेवणं अशक्य असतं. आणि एक गोष्ट साफ होती की जानेवारीच्या अखेरीस किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये जवळजवळ राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली होती आणि त्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 4 महिने जाणार होते. आणि कितीही लवकर झाली निवडणूक तरी मेच्या अखेरपर्यंत मतमोजणी होईल हीच अपेक्षा होती. त्यामुळे राममय झालेलं वातावरण किंवा तापलेलं वातावरण 3 ते 4 महिने लांबवत नेणं भाजपला अशक्य होईल हे सगळ्या मोदी विरोधकांचं आणि विरोधी पक्षांचं गणित होतं किंवा त्यांचा तर्क होता. पण इथेच तर गंमत सुरू होते. जिथे बाकीच्यांनी विचार करणं सोडून दिलेलं असतं किंवा जिथे येऊन बाकीचे लोक विचार करायचे थांबतात तिथूनच नरेंद्र मोदी किंवा अमित शाह अशी माणसं विचार करायला सुरुवात करत असतात आणि तिथे सगळी गडबड होऊन जाते. ही विरोधकांनी आखलेली रणनीती, योजलेले डाव हे उधळून मोदी शहा पुढे निघून जातात. आज मी रामनवमीच्या दिवशी बोलतोय आणि मुद्दाम जवळजवळ 4 महिने जुन्या गोष्टी उकरून काढतोय, कारण तुम्हाला माहिती आहे की राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठा समारंभाचं त्या ट्रस्टकडून मलासुद्धा आमंत्रण होतं आणि मी अयोध्येलासुद्धा गेलेलो होतो.
प्राणप्रतिष्ठा समारंभात सहभागी झालो होतो. 20 जानेवारीला अयोध्येला पोचलेला मी 24 जानेवारीला परत मुंबईला आलेलो होतो. हे सगळं एवढ्यासाठी सांगतोय की मलासुद्धा खरोखर प्रामाणिकपणे सांगेन की हे रामजन्मभूमीमुळे तापलेलं वातावरण निवडणुकीपर्यंत खेचत नेणं भाजपकडे कितीही मोठं संघटन असलं तरी अशक्य आहे असं वाटत होतं. पण ज्या पद्धतीत भाजप आणि त्यातले संघटनात्मक पातळीवर काम करणारे लोक ज्यांचे चेहरे आपल्यासमोर येत नाहीत, आपल्याला शहा, नड्डा, मोदी दिसतात, पण असे शेकडो भाजपचे कार्यकर्ते नेते आहेत जे सहसा कुठल्या कॅमेऱ्यासमोर येत नाहीत, कुठच्या जाहीर सभांच्या मंचावर येत नाहीत, पण पडद्यामागे राहून सूत्र हलवत असतात, कार्यक्रम अंमलात आणत असतात. अशा लोकांकडून जे काम चालू असतं त्याचा गाजावाजा होत नाही, त्याविषयी पत्रकार परिषद घेऊन कधी माहिती दिली जात नाही. असे लोक ज्या पद्धतीत काही काही गोष्टी खेळवत असतात त्याचा थांगपत्ता वातानुकूलित केबिनमध्ये आणि स्टुडिओमध्ये बसून राजकारणावर पुख्खा झोडणारे जे विद्वान आहेत, डिबेट करणारे आहेत, त्यांना कधीही त्याचा अंदाज येत नाही की पडद्यामागे भाजप कुठलं राजकारण खेळतं. मुद्दाम आठवण सांगतो मित्रांनो, मला वाटतं साधारण 1.5 एक महिना झाला असेल, अचानक मला अयोध्येच्या त्या राम मंदिर ट्रस्टकडून एक बॉक्स पाठवण्यात आला, प्रसाद म्हणून पाठवण्यात आला. विश्व हिंदू परिषदेचे इथले जे स्थानिक कार्यकर्ते होते, मी राहतो तिथे, तिथपर्यंत पोचला, कारण तेच आमंत्रण घेऊन आले होते आणि तेच एक 1.25 महिन्यापूर्वी प्रसादाचा एक बॉक्स घेऊन माझ्याकडे आले, म्हणाले राम मंदिर ट्रस्टकडून तुमच्यासाठी प्रसाद आलेला आहे. ते गेल्यानंतर मी जेव्हा तो बॉक्स उघडला तेव्हा त्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे दिवंगत अध्यक्ष पूर्वीचे अशोक सिंगल यांच्या नावाचं एक प्रतिष्ठान आहे, फाउंडेशन आहे. त्यांनी प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने एक चांदीचं नाणं तयार केलं होतं. ते चांदीचं नाणं त्या खोक्यामध्ये होतं, बॉक्समध्ये होतं. त्याखेरीज काही प्रसाद म्हणून काजू वगैरे आणि काही सुका मेवा वगैरे होता. त्यामध्ये एक पत्र होतं. राम जन्मभूमी ट्रस्टचे जे सचिव आहेत, सरचिटणीस किंवा काय सचिव म्हणाल तुम्ही, ते आहेत, त्यांचं एक पत्र होतं की प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी जी धावपळ झालेली होती, गर्दी झालेली होती आणि त्यामुळे अनेक असुविधांचा त्रास आम्ही आमंत्रित केलेल्या पाहुण्यांना झाला, ज्यापैकी तुम्ही एक होता. तेव्हा त्या असुविधेबद्दल आम्ही तुमची क्षमायाचना करतो असं पत्र होतं.
आणि त्याबरोबरच एक आणखीन एवढासा माचीस एवढा एक दगडाचा तुकडा होता, आहे अजूनही तो इथे. हा दगडाचा तुकडा त्यांनी त्या पत्रात लिहिलं होतं की तुम्हाला प्रसाद ते नाणं वगैरे पाठवतोय, त्याच्याबरोबरच ज्या मूर्तीपासून, ज्या शिळेपासून रामलल्लाची मूर्ती कोरण्यात आली त्याचा एक अवशेष म्हणून, एक छोटा भाग म्हणून तुम्हाला हा आम्ही एक छोटा शिळेचा तुकडा पाठवतोय. मित्रांनो, माझ्या आसपास राहणाऱ्या लोकांना ज्यांना हे बोलण्या बोलण्यातून कळलं त्यापैकी अनेकांनी येऊन त्या एवढूशा माचीस एवढ्या आकाराच्या काळ्या दगडाला अतिशय आस्थापूर्वक भक्तिभावाने नमस्कार केला. आणि असा ज्यांना ह्या बॉक्स पाठवण्यात आला त्यापैकी मी एकटा नव्हतो, जवळजवळ 9-10 हजार लोक असे आमंत्रित होते. आणि त्यांच्याकडून हा संदेश आणखी किती लोकांपर्यंत गेला असेल याचा विचार करा. थोडक्यात जवळजवळ 2 महिने होत असताना राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आमंत्रित केलेले जे पाहुणे होते त्यांच्या मनामध्ये ही भावना राम जन्मभूमीची परत जागवण्यात आली. आणि ते जे बोलतात फिरतात वगैरे, ज्यांच्या ज्यांच्याशी इंटरॅक्शन होते त्यांच्याकडे हा विषय आपोआपच निघणार. त्यातून प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला तापलेलं वरण होतं, वातावरण होतं, ते थंड होणार नाही, अगदी काय म्हणतात गार शीतपेटीत जाणार नाही, या दृष्टीने ह्या अशा बारीक सारीक हालचाली चालू होत्या. आणि पहिल्या फेरीचं मतदान 19 एप्रिलला होणार असताना 17 एप्रिलला 2 दिवस आधी रामनवमी आलेली होती. आणि ही रामनवमी ज्या प्रकारे देशभर साजरी करण्यात आली, त्या देशभर झालेल्या या रामनवमीच्या जादूच्या बातम्या किंवा तो उत्साह तुम्ही वेगवेगळ्या वाहिन्यांवर देशाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक राज्यात निघालेल्या मिरवणुका, झालेली पूजा वगैरे हे बघितलं असेल. देशामध्ये हजारो नाही लाखो राम मंदिर आहेत आणि या सगळ्या लहान मोठ्या राम मंदिरामध्ये पहिल्यांदाच प्राणप्रतिष्ठेनंतरची ही रामनवमी जोरामध्ये वाजत गाजत साजरी करण्यात आली. आणि याच वेळेला बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षाला अक्षरशः दाती तृण धरून असं आपण म्हणतो तसं रामाला शरण येणं भाग पडलेलं आहे. ज्या ममता बॅनर्जी या 5 वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान कुठेही जय श्रीराम अशी घोषणा झाली तरी गाडी थांबवून त्या गावातल्या घोषणा देणाऱ्या लोकांशी अदवा तदवा भांडत होत्या मुख्यमंत्री असूनही, जय श्रीराम हा नारा ममता बॅनर्जींना अस्वस्थ करून टाकत होता 5 वर्षापूर्वी. त्यामुळे रामलल्ला आणि अयोध्या या विषयात ममता बॅनर्जी किंवा त्यांच्या पक्षाची भूमिका काय होती आणि काय नव्हती हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. किंबहुना रामनवमी आलेली आहे, मतदानाच्या आधी आलेली आहे आणि त्यामुळे दंगल माजण्याची शक्यता आहे अशी भीतीसुद्धा ममता दीदींच्या पक्षातर्फे सांगितली जात होती. गेल्या वेळेला तर यापूर्वी अनेकदा रामनवमीची मिरवणूक काढायची तर बंगालमध्ये पोलीस आणि ममता दीदींचं सरकार परवानगी नाकारत होतं. कोर्टामध्ये जाऊन विश्व हिंदू परिषद किंवा भाजप किंवा रामभक्त यांना मिरवणुकीसाठी परवानगी मिळवावी लागत होती. कोर्टाचा दट्ट्या बसला किंवा कोर्टाची थप्पड बसली की ममता सरकार किंवा ममता सरकारचे पोलीस त्या त्या भागातल्या रामनवमीच्या मिरवणुकांना गुपचूप परवानगी देत होते. पण अन्यथा रामाचं नाव काढू नका अशीच ममता दीदींच्या राजकारणाची कायम भूमिका राहिलेली आहे, कायम भूमिका राहिलेली आहे. आणि अशा ममता दीदी यांच्यावर आज काय अवस्था आली आहे बघा. आजच्या ज्या बातम्या मला कुठे कुठे शोधून मिळाल्या त्यामध्ये ममता दीदींची बंगाली जादू किती ओसरलेली आहे त्याची साक्ष राम नावाच्या जादूने दिली. याचं कारण मित्रांनो, बंगालमध्ये पहिल्या फेरीपासून सहाव्या सातव्या फेरीपर्यंत टप्प्याटप्प्याने मतदान व्हायचे आणि पहिल्या फेरीतलं मतदान 2 दिवसानंतर होणार असताना बंगालभर जिथे जिथे रामनवमीच्या मिरवणुका निघत होत्या तशाच मिरवणुका तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते सुद्धा काढत होते. अनेकदा तर या रस्त्याने भाजपवाल्यांची रामनवमीची मिरवणूक जाणार की तृणमूल काँग्रेसवाल्यांची मिरवणूक जाणार यावरून सुद्धा हुज्जत भांडणं झाली. 5 वर्षापूर्वी ज्या बंगालमध्ये जय श्रीराम अशी कुठल्या गावात आरोळी उठली, घोषणा झाली आणि ममता दीदींच्या गाड्या जात असतील तर ममता दीदी गाडी थांबून त्या गावकऱ्यांना दमदाटी करत होत्या. त्याच ममता दीदींच्या तृणमूल काँग्रेस पक्षावर आज काय दयनीय अवस्था आली आहे बघा, की त्यांना आपल्या पक्षातर्फे रामनवमी साजरी करण्यापर्यंत माघार घ्यावी लागलेली आहे. जागोजागी तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते रामनवमीच्या मिरवणुका काढत होते, रामाच्या मंदिरात जात होते, जागोजागी रामाचे भगवे ध्वज फडकवले जात होते. थोडक्यात ममता दीदींसाठी मा माटी माणूस हे विसरून ही निवडणूक राम भरोसे लढवण्याची वेळ आलेली आहे.
ममतांची बंगाली जादू बंगालमध्येच ओसरलेली आहे आणि आता जे संकट समोर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आलेलं दिसतंय त्याला सामोरं जायचं तर ममता दीदीच्या पक्षाला, कार्यकर्त्यांना, नेत्यांना जय श्रीराम असा जयघोष करावा लागतोय, श्रीरामाचा जयघोष करावा लागतोय, ज्यांनी तावा तावाने 4 महिन्यापूर्वी रामजन्मभूमी प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण नाकारलं होतं, झिडकारलं होतं, त्यांच्यावरच आज रामनवमीच्या दिवशी बंगालमध्ये रामाला शरण जाण्याची वेळ आलेली आहे. कारण गोष्ट साधी सरळ आहे, मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतावर निवडणुका जिंकता येतात हा भ्रम मोदींपेक्षा प्रभू श्रीरामानेच संपवलेला आहे. तसं नसतं तर ममता दीदींच्या पक्षाच्या नेत्यांना जय श्रीराम अशा घोषणा देत गाव गन्ना फिरायची नामुष्की आली नसती, ती आलेली आहे. आणि हा सगळ्यात मोठा ममता दीदींनी स्वेच्छेने बंगालमध्ये भाजपसमोर पत्करलेला पराभव आहे. तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते रामनवमीच्या मिरवणुका काढणार, आठवतं तुम्हाला? 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी याच ममता दीदी आणि त्यांच्या पक्षाचे लोक काय म्हणत होते? रामाचा बंगालशी संबंध काय? राम हा UP बिहारवाल्यांचा असेल, आमच्याकडे दुर्गा माता आहे. म्हणजे हिंदुत्व स्वीकारल्याचं दाखवायचं पण राम नाकारायचं. हिंदूमध्ये दुर्गा असो, सरस्वती असो, सीतामाता असोत किंवा रामकृष्ण असोत, या सगळ्यांना एकसारखी श्रद्धा वाहिली जाते. दुर्गा माता, भवानी माता आणि प्रभू रामचंद्र यांच्यात भेदभाव केला जात नाही. पण ममता दीदींच्या मनात पाप किती आहे बघा, की राम नाकारायचं तर त्यासाठी दुर्गा माता पुढे करायची, काली माता, दुर्गा माता, बंगालचा रामाशी संबंध नाही हे सांगण्यासाठी दुर्गा पूजेचं भांडवल करायचं. आणि वेळ येईल कधी मोहरम आणि दुर्गापूजा एका वेळेला आले तर दुर्गापूजेवर निर्बंध लावायचे, पण मोहरम किंवा काही ईद वगैरे असेल त्यासाठी मोकाट परवानग्या द्यायच्या. हे करणाऱ्या ममता दीदींना आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षाला दाती तृण धरून श्रीरामाला शरणागत होण्याची नामुष्की आलेली आहे. आणि त्याचं कारण अर्थातच ह्या गेल्या 15-20 दिवसात लागोपाठ जे काय सर्वे आले, मतचाचण्या आल्या, ओपिनियन पोल आले, त्याच्यातले आकडे ममता दीदींना भयभीत करून गेलेले आहेत. गेल्या वेळेला अचानक भारतीय जनता पक्षाने ममता दीदींना अशी जबरदस्त टक्कर दिली होती की 2014च्या निवडणुकीत 42 पैकी 32 जागा जिंकणाऱ्या ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षाची संख्या ही 32वरून 22वर येऊन ठेपली आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला 3 खासदारांवरून 18 खासदारांपर्यंत झेप घेता आली. बंगालमध्ये ममता दीदींची राज्यातल्या निवडणुकीसाठी जादू चालत असेल, दादागिरी राज्यातल्या निवडणुकीसाठी चालत असेल, पण लोकसभा निवडणूक आली की ममता दीदींचा जो प्रभाव आहे तो फिका पडायला लागतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा अधिक प्रभावशाली होतो आणि त्या प्रभावशाली रामभक्त नरेंद्र मोदी यांच्याशी टक्कर घेण्यासाठी आता ममता दीदी यांना रामावर भरोसा ठेवण्याची वेळ आलेली आहे. अर्थातच अशा गोष्टी परस्पर होत नसतात. आपल्याला निवडणूक जिंकायची आहे तर आपला चेहरा मुस्लिमवादी दिसू नये म्हणून आपापल्या भागामध्ये रामजन्मभूमी किंवा रामनवमीच्या मिरवणुका काढा, देवळा देवळात जाऊन रामनवमी साजरी करा, हे आदेश अर्थातच ममता दिदींकडून आपल्या कार्यकर्त्यांना आणि पाठीराख्यांना मिळाले असेल, कारण ही निवडणूक आपल्याला राम भरोसे जावी लागेल असा आदेशच ममता दिदींनी दिला असणार. आणि एक प्रकारे ओपिनियन पोलमध्ये जे आकडे आलेले आहेत की यावेळेला 22 ते 25 जागा भाजप मिळवेल आणि ममता दिदी या 17पेक्षाही खाली, 16-17पेक्षाही खाली जाऊ शकतील, हे जे आकडे आलेत त्यांनी ममता दिदी भयभीत झाल्यात आणि अचानक त्यांचं रामभक्ती त्यांची उफाळून आलेली आहे, तृणमूल काँग्रेस पक्षाची आलेली आहे. पण अशा उसनवारीच्या आणि पाखंडी रामभक्तांना खराखुरा रामभक्त असलेला मतदार दाद देणार नाही. बंगालमध्ये जागोजागी जिल्ह्यात, तालुक्यात, गावामध्ये ज्या प्रकारे रामनवमी साजरी झाली ती ममता दिदींना अधिकाधिक भयभीत करणारी आहे आणि ती भयभीत करते म्हणून तर ममता दिदींना आपल्या अनुयायांना रामाच्या चरणी लीन होण्याचे आदेश द्यावे लागलेले आहेत. बघू काय होतं ते. 4 जूनला आपल्याला सगळे निकाल कळणार आहेत. आत्ता इथेच थांबतो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.